स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे की आज आहे rathsaptmi. rathsaptmi ला काय करतात हे आपणा सर्वांना तर माहितीच आहे, तरीही सांगणार आहे व्हिडिओमध्ये. rathsaptmi ला काय काय उपाय करायचे आहेत, काय काय सेवा करायची आहेत हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या लाईफचे जी सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर rathsaptmi जर म्हटलं तर आपणा सर्वांना माहिती आहे, rathsaptmi ला ज्या बायकांचं पौष महिन्यामध्ये आपण हळदी कुंकू करतो, ज्या महिलांचं हळदी कुंकू करणं बाकी आहे त्या सर्वजणी rathsaptmi ला हळदी कुंकू करू शकतात. हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं अगदी महत्त्वाचं जर सण जर म्हटला तर हळदी कुंकू मानला जातो. महिला अगदी उत्साहाने हळदी कुंकू उत्साहात साजरा करतात. काही जणी ग्रुपने साजरा करतात, काही जणी जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने साजरा करतात. पण ज्या कोणी अजून काही कारणास्तव म्हणजे काहींना मासिक धर्म असेल, सुतक विटाळ काही कारणास्तव राहिलं असेल तर त्या अगदी 1-2 महिला म्हटलं तरी पण बोलून घरच्या घरी जरी म्हटलं तरी हळदी कुंकू करू शकतात. आणि हळदी कुंकवाला शक्यतो हळद आणि कुंकू आणि जे सौभाग्याचे अलंकार आहेत ते वाण द्यावेत. त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपल्याला देवपूजेमध्ये जे साहित्य उपयोगात येईल असे साहित्य नेहमी वाण म्हणून द्यावे. यावरती आपण व्हिडिओ पाठीमागे बनवले होते, आपणा सर्वांना माहिती आहे. तर कारण काय होतं, जे सौभाग्याचे वाण आहेत ज्यांचा उपयोग होईल अशा वस्तू जर वाण म्हणून जर दिल्या तर त्याचं फळ हे खूप छान असं आपल्याला भेटतं. म्हणून आपल्याला rathsaptmi ला आपण ज्यांचं कोणाचं हळदी कुंकू राहिले त्या महिला हळदी कुंकू करतात. त्याचप्रमाणे आपल्याला काय काय सेवा करायची आहे, सकाळपासनं आपल्याला एकतर लवकर उठायचं आहे. उठल्याच्या नंतरनं आपले नित्यकर्म आवरल्याच्या नंतरनं आपल्याला माहिती आहे आपण उंबरठ्याले पण तर काही महिला रोज करतात, काही महिला आठवड्यातून एक दिवस गुरुवारी करतात, तर काही अमावस्या पौर्णिमेला करतात, जे ते त्याच्या इच्छाशक्तीनुसार. पण उद्या rathsaptmi ला जर उंबरठा लेपन जरी केलं तरी पण त्याचंही महत्त्व खूप छान असं असतं. आपल्या उंबऱ्याच्या समोर आपल्याला महालक्ष्मीची पावलं काढायची आहेत. उंबऱ्यावरती हा कुंकवाचा आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे स्वस्तिक हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपल्याला उंबऱ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, कारण लक्ष्मी मातेने आपल्या घरामध्ये हसत प्रवेश करावा यासाठी. त्यानंतर अजून एक सांगायचं राहिलं, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दिवशी तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ. काही ठिकाणी खुरासणे म्हणतात, काही ठिकाणी काळे तीळ म्हणतात, काही ठिकाणी सोरटे म्हणतात. तर हे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये. जर तुमच्याकडे काळे तीळ उपलब्ध नसतील तर तुम्ही पांढरे तीळ म्हणजे हावरी म्हणतात काही ठिकाणी, तेही तुम्ही टाकू शकता, त्याचंही महत्त्व तितकंच आहे. त्याचप्रमाणे आपण सूर्याला अर्क द्यायचा आहे. अर्क देताना आपल्याला माहिती आहे सूर्यदेवता ही अशी पृथ्वीतलावरील देवता आहे की जी आपण डोळ्याने प्रत्यक्ष पाहू शकतो. आणि असा देव आहे की या देवाला आपण सर्वजण एकाच वेळेस कितीही लोक पाहू शकतात आणि अगदी प्रत्यक्ष दर्शन होणारं सूर्यदेव, चंद्रदेव हे देव आहेत. म्हणून ह्या देवांकडे आपण कोणतीही इच्छा जरी व्यक्त केली, कोणतंही मागणं जरी मागितलं तरी पण आपल्याला ते पूर्ण होतं. फक्त मनापासून पॉझिटिव्हिटी ठेवून मागायचं आहे. तर आपल्याला अर्क देताना आपल्याला फक्त निरस पाण्याने अर्क द्यायचा नाही आहे. अर्क देताना आपल्याला त्यामध्येही काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ नसेल तर पांढरे तीळ टाकायचे आहे. तिळांना खूप असं महत्त्व आहे, म्हणून आपल्याला पाण्यात कोणते ना कोणते तीळ टाकायचे आहे. शक्यतो काळे तीळ टाका. काळे तीळ नसतील तर काही हरकत नाही, पांढरे तीळ टाकले तरी चालतील. त्याचप्रमाणे आपल्याला पाण्यामध्ये जर चंदन तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, चंदन टाकायचं आहे थोडंसं. चंदन नसेल तर अगदी तुमच्याकडे कुंकू जरी असेल, चिमूटभर कुंकू जरी त्यामध्ये टाकलं तरीही चालेल. अर्क देताना ते पाणी एकतर झाडांच्या मुळाशी जर पडलं तर अतिउत्तम. जर तुम्ही बाल्कनीतून तुमच्या जर पाणी जर अर्क जर सूर्यदेवांना देत असाल तर खाली एखादी बकेट बादली ठेवा किंवा परात किंवा मोठं असं भांडं एखादं ठेवलं तरीही चालेल. मग अर्क देताना ते पाणी जमिनीवर पडू नये याचीही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अजून त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक फुलंही टाकायचं आहे. फुल राहिलं, फुल जर नसेल तरीही चालेल, काही हरकत नाही, पण तुमच्याकडे जर असेल तर फुलंही टाका. आणि त्यानंतर ना अर्घ्य देऊन झाल्याच्या नंतर ना तुम्ही ते पाणी तुमच्या कुंडीतील झाडांना म्हणा किंवा तुमच्या अवतीभोवती जी झाडं वगैरे असतील त्या झाडांना टाकलं तरीही हरकत नाही. हे जर अर्घ्य तुम्ही जर टेरेसवरती देत असाल किंवा तुमचं घर हे रो हाऊस टाईप असेल आणि तुमच्या अवतीभोवती शेती वगैरे असेल तिथं जर अर्घ्य दिला मग ते जमिनीवरती जरी पडले तरी हरकत नाही. एवढंच सांगायचं आहे की त्या पाण्याला आपल्या पायांचा स्पर्श होता कामा नये. आपल्याला माहिती आहे बाहेरच्या ठिकाणी उन्हाने ते लगेच सुकून जाणार आहे, वाळून जाणार आहे. त्याच्यामुळं ते इतर ठिकाणी जर तुम्ही जर करणार असाल तर काही हरकत नाही. फक्त आपण जर बाल्कनीत वगैरे जर करणार असू तर त्या खाली मोठं भांडं ठेवण्याची काळजी तेवढी घ्या. हे झालं. त्यानंतर ना अजून तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर सूर्याला अर्घ झालं, काळे तीळ आंघोळीच्या पाण्यात. आता उपाय जर सांगायचा म्हटलं तर उपाय आपल्याला सायंकाळच्या वेळी उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे तोही सांगणार आहे, खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, बहुतेक महिला काय करतात, rathsaptmiची पूजा मांडतात, पूजेची मांडणी करतात. पूजेची मांडणी कशी करतात तर आपल्याला जे संक्रांतीला जे बोरकुळे असतात, छोटे छोटे मडके नाही का डिझाईनचे येतात, काही जण साधे मडके घेतात किंवा काही जण अगदी आपल्या इकडे जे बाऊल असतात, पेले म्हणतात, काही वाट्या असतात, त्या वाट्यांमध्ये आपल्या घरामध्ये जी कडधान्य आहेत, जे धान्य आहेत ती धान्य घेतात. काही जणी 5 धान्य घेतात, काही जणी 7 घेतात, जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार धान्य घेतात. ते एका पाटावरती एक स्वच्छ असा सुंदर नवीन कपडा टाकतात. कपड्यावरती ते रथाची जे चित्र असतं ते चित्र ठेवतात. काहींकडं फ्रेम असते किंवा काहींकडे ती प्रतिकृती असते ती ठेवतात. त्याचप्रमाणे सूर्यदेवांचं चित्र लावतात किंवा सूर्यदेवतांची जी प्रतिकृती भेटते ती लावतात बॅक साईडला.
चौरंगावरती बॅक साईडला. आणि पुढं काय करतात, ही सगळे धान्याने भरलेली जी भांडी आहेत ती ठेवतात आणि व्यवस्थित अशी त्या बुरकोळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून धूप दीप लावून त्याची पूजा वगैरे करतात. आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, शक्यतो होता होईल तेवढा प्रयत्न करून आपल्याला तिळाचा काळ म्हणजे तिळाचे तेल जे भेटते त्या तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तर समजा ते नाही भेटले तर शुद्ध गावठी जर तूप जर भेटलं तुम्हाला तर तुपाच्या दिव्यालाही खूप असं महत्त्व आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा आपल्याला खाली ठेवायचा नाही. दिव्याच्या खाली आपल्याला काळे तीळ ठेवायचे आहेत. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये काळे तीळ ठेवायचे आणि त्या तिळाच्या वरती आपल्याला तो तुपाचा दिवा ठेवायचा आहे किंवा तो काळ्या म्हणजे ज्या तिळाचं तेल तुम्ही घेणार आहे, जो दिवा लावणार आहे, दिवा प्रज्वलित करणार आहे, तो त्या तिळावरती तुम्हाला ठेवायचा आहे. तो ठेवून तुम्हाला तुमच्या त्या पूजेच्या समोरही तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जरी दिवा ठेवला तरीही हरकत नाही. तुम्ही हा दिवा कणकेचा दिवा जरी तयार केला आणि त्यामध्ये जरी हे जर तो जरी प्रज्वलित केला तरीही चालेल किंवा तुमच्या घरात तुम्ही चांदीचा असेल तर चांदीचा, पुन्हा त्याचप्रमाणे पंतीही चालेल, मातीचा दिवाही चालेल, दगडाचा दिवा चालेल. तुमच्याकडं जो दिवा असेल तो दिवा तुम्ही घासून व्यवस्थित स्वच्छ करून तुम्ही लावू शकता. पण दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर ना त्या दिव्याच्या तेलामध्ये किंवा त्या तुपामध्ये पण तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की काळ्या तिळांना rathsaptमीला खूप असं महत्त्व आहे, म्हणून आपल्याला काळे तीळ त्या दिव्याच्या तेलामध्येही टाकायचे आहेत किंवा त्या तुपातही टाकायचे आहेत. आणि आपली जी इच्छा आहे ती हात जोडून तुमची कोणतीही इच्छा असो ती तुम्हाला तिथे बोलायची आहे, एवढीच सेवा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे. सूर्यदेवतेच्या समोर पण आरती देऊन झाल्याच्या नंतर सांगायचं राहिलं, तिथंही तुम्हाला इच्छा तुमची बोलायची आहे. सूर्यदेवतांना म्हणायचं आहे सर्वांवरती लक्ष ठेव, सर्वांचं भलं कर, त्यासोबत माझंही भलं कर, सर्वांना सद्बुद्धी देस आणि मलाही सद्बुद्धी दे. म्हणजे तुम्हाला जे काही बोलायचे ते सर्व काही तुम्ही बोलू शकता, तुमच्या सगळ्या इच्छा म्हणजे व्यक्त करू शकता. पहा, बहुतेक जणांना रोजच्या दैनंदिन कामांमुळे वेळ भेटत नाही, काही वर्किंग असतात त्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही. तर हा उपाय तुम्ही rathsaptमीला करायचाच आहे. उपाय म्हणजे काय, फक्त आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि rathsaptमीचा योग आपल्याला चुकवायचा नाही. अर्घ्य द्यायचं म्हणजे द्यायचंच आहे. थोडासा वेळ काढा आणि अर्घ्य देण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं, इतर दिवशी आपल्याला धावपळीच्या याच्यामध्ये जमत नाही, पण rathsaptमीचा योग खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. हे झालं. त्यानंतर ना अजून एक सेवा सांगायची आहे, ती जर म्हटलं तर काय, तर आपल्या सर्वांना माहिती आहे समिधा आपण म्हणतो. समिधा आपण कशाला म्हणतो, तर आंब्याच्या काड्या झाल्या, त्याचप्रमाणे उंबराच्या झाडाच्या काड्या झाल्या, पिंपळाच्या झाडाच्या झाल्या, वडाच्या झाडाच्या ज्या काड्या असतात किंवा त्या छोट्या छोट्या काठ्या असतात, काही ठिकाणी काठ्या म्हणतात, काही ठिकाणी काड्या म्हणतात. तर त्या ज्या काठ्या आहेत, त्या काड्या आहेत त्या तुम्हाला एकत्र घ्यायच्या आहेत. अगदी एवढे एवढे असल्या तरी चालेल.
आणि आपल्याकडे गौरी म्हणतात पहा, शेण जे असतं गाईचं जर शेण जर भेटलं तर अतिशय उत्तम, गावठी गाईचं जर भेटलं तर सोन्याहून पिवळं, गीर गाईचं जरी भेटलं तरी चालेल. तर त्या गाईचं शेण, त्या शेणाची जी गौरी असते किंवा वाळलेलं जे शेण असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. ह्या समिधा घ्यायच्या आहेत, ह्या त्या समिधा त्या गौरांवरती ठेवायच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला बोरकुळं लागणार आहे. हा इथेही एक बोरकुळं आपल्याला लागणार आहे. ते बोरकुळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे आपल्याला थोडासा कापूर लागणार आहे, तो कोणताही कापूर चालेल, भीमसेन कापूर असेल तरीही चालेल, आपला लोकल जो तुमच्याकडे कापूर आहे तो असेल तरीही चालेल, काही हरकत नाही, कोणताही चालेल. थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि काडीपेटी. तर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये जर तुम्ही करणार असाल तर घरामध्ये फरशी खराब होऊ नये, काळी होऊ नये म्हणून तुमच्याकडे एखादा लोखंडी तवा किंवा खोलगट लोखंडी एखादं भांडं असेल तर ते भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये तुम्हाला आधी गोवऱ्या ठेवायच्या, त्यानंतर ही जी समिधा तुम्ही कोणत्याही एका झाडाची जरी भेटली तरीही हरकत नाही, त्या समिधा ठेवायच्या आहेत. समिधाच्या वरती तुम्हाला कापूर पहिल्यांदा तूप टाकायचं आहे. तूप टाकून झाल्याच्या नंतर एका साईडला त्या दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ते नंतर प्रज्वलित करायचं आहे. ते प्रज्वलित झाल्याच्या नंतर जे आपण बोरकुळं धुवून घेतलेलं आहे त्या बोरकुळ्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध घ्यायचं आहे, त्या दुधाला पूर्ण उकळी येऊन द्यायची आहे. चांगली उकळी आल्याच्या नंतर ते दूध त्या समिधेवरतीच आपल्याला उतू जाऊ द्यायचं आहे. जुने आपले आजी आजोबा म्हणायचे की दूध जर उत्तर दिशेकडे जर उतू जर गेलं तर आपली उत्तर उत्तर प्रगती होत जाते असे म्हणायचे. अशी म्हण आहे. ज्यांचा विश्वास आहे ते ठेवू शकतात, ज्यांचा नाही त्याला आपण काही करू शकत नाही. तर हा उपाय केल्याने आपल्या जे जीवनातील जे दुःख दारिद्र्य जे आहे ते संपतं आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होते, हेही तितकंच खरं आहे. तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला हे दूध उतू फक्त त्या समिधेवरतीच घालायचं आहे, तुम्हाला गॅसवरती दूध उतू घालायचं नाही. हा उपाय खूप छान आहे. खूप जणांना अनुभूती आलेली आहे, खूप जणांच्या जीवनामध्ये सुखशांती समाधान नांदत आहे. तुम्हाला हा उपाय फक्त rathsaptmiलाच करायचा आहे. rathsaptmiचा योग वर्षातून एकदा येतो, आपल्याला माहिती आहे, म्हणून आपल्याला हा योग चुकवायचा नाही. जी छोटी मोठी सेवा सांगितलेली आहे ती सर्वांनी करा, योग चुकू नका. ह्या सेवेला खूप असं महत्त्व आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होतील. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.